केलं. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण अ, माडसांगवी गावामध्ये आलेलो आहे आणि आपण बघतोय की भोपळ्याचा प्लॉट. शेतकरी, तुमचं नाव काय?
गोकुळ काशीनाथ पेखळे.
हां हां तर भोपळ्याचा प्लॉट आपला किती दिवसात झालेला आहे?
सव्वा महिन्याचं.
सव्वा महिन्याचा भोपळ्याचा प्लॉट झाला. अ, या भोपळ्याच्या प्लॉटला आपलं शेड्यूल कसं कसं आहे खालून न्यूट्रिशनचं?
शेड न्यूट्रिशनचं शेड्यूल पहिल्यापासून आम्ही जपलेलं आहे, कारण लावल्यापासून आम्ही चार ड्रेंचिंग केले त्याला वेगवेगळ्या पद्धतीने, आणि नंतर Iqasanचा एक डोस दिला आहे आम्ही.
अच्छा, हां, Soil Iqasan दिलेलं आहे आपण.
हो, एकरी पाच लिटर सोडलं होतं आम्ही.
हां, हो हो. अ, साधारणतः केव्हा सोडलं होतं तुम्ही?
साधारण प्लॉट एक महिन्याचा झाला तेव्हा.
महिन्याचं झालं.
हो
दरवर्षी भोपळे किंवा पाले अ, आपलं तुम्ही हे लावतात भाजीपाला, तर Iqasan सोडल्यानंतर तुम्हाला काय जाणवतं बुवा?
हो, ग्रोथ वाटते एकदम, ग्रोथ वाढते, फळाची साईज वगैरे, शायनिंग वगैरे सगळं वेगळं होऊन वापरतो आम्ही.
ग्रोथ, त्याच्यानंतर फळाची साईज वगैरे. अच्छा, म्हणजे तुम्ही सर्वच भाजीपाल्याला वापरता.
द्राक्षाला पण वापरतो आणि भाजीपाल्यांना वापरतो.
हां, अच्छा, ओके. तर भोपळा तुम्हाला चांगला वाटतोय का? म्हणजे Iqasan वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा वाटतो?
हो हो, आता आमच्या सोबतचे जे प्लॉट आहेत ते प्लॉट तर अजून खालीच आहे.
हां हां हां, बरोबर आहे.
आता आमचा प्लॉट तुमच्या डोळ्यासमोर आहे. आम्हाला डम्पिंग नाही, आम्हाला सुकवा नाही, काहीच नाही.
अच्छा, आणि ग्रीनरी वगैरे भोपळ्याची जे आहे.
आणि बाकीचं ग्रीनरी वगैरे तुम्ही तर बघताच आता, आम्ही सांगण्यापेक्षा हे आहे ते आहे.
बरोबर. सर, सर्व भोपळ्याचा प्लॉटचं ग्रीनरी वगैरे दाखवा. Iqasan यूज केलेलं आहे. पाच लिटर एकच डोस गेलेला आहे, बरोबर?
एकच डोस गेलेला द्यायचं.
दुसरा डोस आता आपला द्यायचा आहे आपल्याला. Soil Iqasan वापरून तुम्हाला म्हणजे असं समाधानकारक वाटतंय ना?
समाधान आहे शंभर टक्के, शंभर टक्के.
हम्म.
जे काय डोळ्यासमोर रिझल्ट
हा.
चालेल.